कर्जत पोसरी इथं शिवसेना शिंदे गटाचा जाहीर मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळा संपन्न झालाय. यावेळी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील दिग्गज नेत्यांसह हजारोंच्या संख्येने रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेना पक्ष शिंदे गटात प्रवेश करण्यात आलाय. याप्रसंगी बोलताना आमदार थोरवे यांच्या मतदारसंघातील ज्या ठिकाणी शिवधनुष्य बाणाची पहिली लढाई ही छत्रपती शिवाजी महाराज यांनी केली, त्या ठिकाणी जगातील पहिला धनुष्यबाण हाती घेतलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या मतदारसंघात साकारण्यात येणार आणि त्याकरिता मुख्यमंत्री यांनी पंचवीस कोटींची मंजुरी दिल्याचं पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलंय.
टाकत असताना जे खरोखरच आपले आहेत त्यांच्याबरोबर या रणनीतीची चर्चा करा, त्यांच्या रणनीतीला तुमच्याबरोबर आणि प्रचाराला दुसरीकडे, अशा लोकांवर विश्वास ठेवू नका. कारण शेवटी निवडणूक तुम्हाला लढवायची आहे आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढवायची आहे, त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. म्हणजे मी तुमचं तिकीट जाहीर नाही केलंय, तिकीट जाहीर करण्याचा अधिकार हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आहे, परंतु तुम्ही धनुष्यबाणावरचे आमदार आहात आणि सध्या प्रथा अशी आहे की जर ज्या दिशांचा आमदार ज्या मतदारसंघामध्ये असेल त्याच माणसानं तुमची निवडणूक लढवावी, अशा पद्धतीची चर्चा मुख्यमंत्र्यांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची चालू आहे. त्याच्यामुळे तुम्ही जोरदार कामाला लागावं एवढीच माझी आपल्याला विनंती आहे. आणि विकासात्मक दृष्ट्या हा मतदारसंघ बरेच वर्षांनी पुढे नेण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. माझ्या
जी परिस्थिती या संपूर्ण राज्यामध्ये निर्माण झालेली होती, ही संपूर्ण परिस्थिती या अडीच वर्षामध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी बदलून टाकलेली आहे आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणात जनता रस्त्यावर उतरलेली आहे की असं नेतृत्व या महाराष्ट्राला एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपाने आपल्याला लाभलं. देखना है जोर कितना बाजरे का दिए है. जोपर्यंत माझा शिवसैनिक जिवंत आहे तोपर्यंत या मतदारसंघावर शिवसेनेचा प्रभाव पडत नाही.
या कोणत्याही प्रकारची चर्चा
पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.